नमस्कार खवे मंडळी. मंडळी, इथे चमचा नाचतो, गप्पा रंगतात आणि चव बनते आठवणींची. नमस्कार, मी ओमकार सावंत आणि तुम्ही बघताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे खवय्ये कट्टा. आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत ना, तो एकेकाळी माझ्यासाठी खूप युनिक असा त्याचा बेस होता. बेस म्हणजे आपण पनीरचा पदार्थ आज बनवतोय आणि पनीर हा एकेकाळी म्हणजे ज्या वेळेला मी 14-15 वर्षाचा होतो त्यावेळेला पनीर मी फर्स्ट टाइम खाल्लं होतं. त्याच्या अगोदर मी पनीर कधीच खाल्लं नव्हतं. माझ्या वर्गात माझ्या पुढल्या बाकावर जो विद्यार्थी बसायचा त्यावेळेस त्यांनी एकदा पनीरची भाजी आणली होती. तर मधल्या सुट्टीत आम्ही ती मी ट्राय केली आणि मला ते खूप आवडलं. पनीर खूप आवडलं मला, भाजी पण चांगलीच होती. पनीर मला खूप आवडलं. घरी गेल्यावर मी आजीला म्हणालो की आजी मला ना पनीरची भाजी खायची. तर भाजी तर ठीक आहे, पण आजी आधी मला हा प्रश्न विचारला पनीर काय असतं? कारण पनीर त्यावेळेला मे बी खूप महाग असेल किंवा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये फाटलेल्या दुधापासून म्हणजे काही बनवत नाहीत किंवा काय असं काय खात नाहीत. त्यामुळे मे बी कोणी म्हणजे घरच्यांना माहीत नसेल ते आजीला. आणि त्यावेळेला मी आजीला ते पनीर आणून दिलं आणि आजीला आणून दिल्यानंतर आजी म्हणली तू पनीर तर आणलेस पण याची भाजी कशी बनवणार? तर आजीने एक युनिक असा पदार्थ बनवला होता ज्याचं नाव आहे पनीर कढीपत्ता. तर आज हाच पदार्थ मी आपल्यासमोर बनवणार आहोत. ॲक्च्युली पनीर हे कॉमन आहे, पण हे जे आपण जो मसाला बनवणार आहोत तो खूप युनिक आहे. ॲक्च्युली मी याच्या अगोदर पण खूप डिशेस ट्राय केलेत, पण आज जो आपण मसाला बनवतोय तशा मसाल्यामध्ये काही कोट असलेलं किंवा तो मसाला वापरून काही बनवलेलं मी अजूनपर्यंत खाल्लेलं नाही. सो आज आपण ट्राय करतोय पनीर कढीपत्ता. तर आपण लगेच साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. तर मंडळी आपण साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. तर सर्वात प्रथम इथे आहे पनीर, त्यानंतर आपण घेतलंय काळी मिरी, राई, शाही जिरं, लिंबाचा रस घेतलाय आपण, काळं मीठ, सफेद उडदाची डाळ, धणे, लाल मिरची, सुकी लाल मिरची आहे. त्यानंतर इथे घेतले आपण तूप, बेजिल्स म्हणजेच कढीपत्ता. तर मंडळी आपण साहित्य बघितलं काय काय घेतलंय, पुढे कृतीकडे वळूया. तर मित्रांनो आपण साहित्य बघितलं काय काय आहे ते, पुढे कृतीकडे वळूया. तर आपण बनवतोय पनीर कढीपत्ता. त्यासाठी आपण सगळ्यात पहिला मसाला बनवतोय, जो आजीचा सिक्रेट मसाला होता. आता तो काही सिक्रेट राहिलेला नाहीये, तो मी रिव्हील करतोय तुमच्यासमोर. तो सर्वात प्रथम आपण सिक्रेट मसाला बनवूया. तर त्यासाठी मी ते एक भांडं घेतलंय.
गॅस चालू करतो आणि थोडंसं हे भांडं तापेपर्यंत वेट करूया. ॲक्च्युली हे लगेच भांडं तापतं. आणि मित्रांनो, या भांड्याला लंगडी असं म्हणतात, का म्हणतात ते माहीत नाही. हे तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. सो आपण हे थोडंसं भांडं तापून देऊया. तर मित्रांनो, हे भांडं तापलेलं आहे. सर्वात प्रथम आपण उडदाची डाळ घेतोय. ते मी 5 टीस्पून उडदाची डाळ घेतली आहे. थोडं आपण हिला रोस्ट करणार आहोत. ही डाळ थोडी भरडून झाली तर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काळी मिरी. तर इथे मी जवळपास 10 ते 11 काळी मिरी घेतलेत. पुढे आपण टाकतोय शाही जिरं. 2 टीस्पून शाही जिरं घेतलंय. पुढे आपण राई घेतोय. ही पण एक 2.25 टीस्पून मी राई घेतली आहे. पुढे मित्रांनो, यात आपण धने टाकायचे आहेत. सगळेच धने टाकतोय मी, जवळपास 2 टीस्पून धने होते. लाल सुकी मिरची सर्वच टाकतोय कारण काश्मीरी लाल मिरची आहे सुकी. मोहरी बघा मित्रांनो, मस्तपैकी तडतडते. पुढे आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. तो अर्धा कप कढीपत्ता या ठिकाणी टाकलाय.
मित्रांनो, हा जो कढीपत्ता आहे हा तुम्ही सुकलेला कढीपत्ता जर घेतला तर चांगलं होईल, कारण ओला कढीपत्ता तुम्ही घ्याल आणि चांगला रोस्ट होणार नाही, तुमची रेसिपी बिघडण्याची शक्यता आहे. तर मे बी तुम्ही सुकाच कढीपत्ता घ्या. तर मित्रांनो, हे बघा, मस्तपैकी जो कढीपत्त्यामध्ये थोडाफार जो काय ओलसरपणा होता तो गेलेला आहे आणि कढीपत्ता एकदमच बघा क्रिस्पी सारखा झालेला आहे आणि मिरचीसुद्धा चांगलीच शिजली आहे. बाकी ओव्हरऑल चांगलंच हे जे आपण रोस्ट केलेलं आहे साहित्य हे खूपच चांगलं रोस्ट झालं आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर मित्रांनो, आपण हे मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर केलं आहे. आता यात थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार आणि हे मिक्सरमध्ये आपण वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण आहे ते वाटून झालेलं आहे, बारीक पावडर बनवायचे. पुढे आपल्याला मित्रांनो हे थोडा वेळ साईडलाच ठेवूया. आता आपण इकडे पनीर रोस्ट करायचे. तर मित्रांनो, इथे आपण टाकतोय तूप, सगळंच टाकायचं आहे. कमीत कमी एक 4 टीस्पून मी तूप घेतलं होतं. पुढे यामध्ये हळूहळू पनीर सोडायचे. गॅस मंडळी जास्त फास्ट करायचा नाही, नाहीतर ते पनीरचे आहेत क्यूब्स ते चिटकून जातील. मीडियम फ्लेमवर आपल्याला रोस्ट करायचे आहे.
हा जो आपण मसाला पावडर बनवला आहे तो टाकायचा आहे. तर मित्रांनो, परत एकदा आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकतोय चवीनुसार आणि यामध्ये आपण टाकतोय लिंबाचा रस. 2 टेबलस्पून लिंबाचा रस टाकलाय. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तर मित्रांनो, रेडी आहे आपलं PaneerKadipatta. आपण लगेच प्लेटिंग करायला घेऊया. तर मित्रांनो, आजची रेसिपी आपली बनवून रेडी आहे. आपण गार्निश करूया, पण त्याआधी जर चव तुमच्या मनात आणि तुमच्या जिभेवर राहिली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जर तुम्ही बेल आयकॉन दाबलात तर आमचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळतील. खाणं ही फक्त गरज आहे आणि कला देखील, आणि आपण सारे कलाकार. तर मित्रांनो, गार्निश केलेलं आहे आपलं. रेसिपी जी आहे तुम्ही नक्की ट्राय करा. सो भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं खवय्ये कट्टाला फॉलो करा. धन्यवाद.